नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत गाजरचा हलवा. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर माझ्या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. गाजर आपल्याला पाण्यामधून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत.
हे बघा, अशा प्रकारे त्याची वरची पातळ साल काढून घेऊया आपण.
गाजरचा मागचा देठ कापून टाकायचा आहे आणि मग त्याचे तुकडे करायचे आहेत.
मी एक किलो गाजर घेतली आहे, ती चॉपरमध्ये चॉप करून घेतलेली आहे. तूप घेतलं आहे मी पाच ते सहा चमचे, पाव किलो मावा घेतला आहे, एक मोठी वाटी साखर, ड्रायफ्रूटचा कूट घेतला आहे, वेलची पावडर लागणार आहे थोडीशी आणि जायफळ लागणार आहे थोडंसं, आणि दूध घेतलं आहे मी अर्धा लिटर. आपल्याला गाजर हलवा बनवायचा आहे, त्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती गॅस पेटवून आता ही कढईमध्ये गाजर हलवा बनवायला घेतला आहे. पहिलं त्यातलं गाजरामधचं पाणी आटायला द्यायचं आहे. गाजर हलव्यातलं पाणी आटलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये हा मावा घेतला आहे तो टाकून घेऊ. हाताने तसं स्मॅश करायचं त्याला, असं करून टाकायचं आतमध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. दूध ओतल्यावरती याला मीडियम फ्लेमवरती ठेवून मस्त असं शिजवून घ्यायचं आहे सात ते आठ मिनटं. दूध त्यातलं थोडंसं आटायला आलं की आता आपण ही साखर टाकून घ्यायची आहे, घेतली आहे ती मिक्स करायचं. दूध गाजर हलव्यामधचं थोडंसं आटत आलं की आता आपण त्याच्यामध्ये ड्रायफ्रूटचा कूट करून घेतला आहे तो टाकून घेऊ. तीन चमचे टाकून घेते साधारण. तुम्हाला ज्या प्रमाणात टाकायचं आहे त्या प्रमाणात तुम्ही ड्रायफ्रूट टाकू शकता. मिक्स करायचं. आता आपल्याला याच्यामध्ये तूप टाकून घेऊया दोन ते तीन चमचे.
मिक्स करायचं आणि मीडियम टू स्लो गॅसवरती ठेवून याला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आणि घट्टसर व्हायला द्यायचं आहे. अधूनमधून याला हलवत राहायचं चमच्याने. आता आपल्याला यामध्ये जायफळ किसून टाकायचं आहे. तुमच्याजवळ पावडर असेल जायफळची ती पण टाकू शकता. आणि वेलची पावडर थोडीशी टाकायची.
आणि तुम्ही जर माझ्या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता आपल्याला हे तूप राहिलेलं आहे ते सगळं टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. मस्त असा गाजर हलवा आपला बनवून तयार आहे. बघा, आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. पहिला गॅस बंद करूयात. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगा. आणि माझ कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.